दिवाणी न्यायालयामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मनाईचे दावे दाखल होतात. ते निरंतर ताकिदीचे असतात, आदेशात्मक ताकिदीचे असतात. निरंतर ताकिदीचा एखादा दावा दाखल केलेला असेल, त्या दाव्यामध्ये माझ्या मिळकतीमध्ये अतिक्रमण करू नये, माझ्या मिळकतीच्या कब्जे वहिवाटीस हरकत अडथळा करू नये, माझ्या जागेमध्ये बांधकाम करू नये किंवा माझ्या जागेमध्ये जमिनीमध्ये झाडाचे फाटे येऊ देऊ नये, अशी निरंतर ताकीद जर प्रतिवादीला माननीय न्यायालयाने दिलेली असेल, त्या दाव्याचा गुणदोषावर संपूर्ण पुरावे ऐकून घेऊन निकाल झालेला असेल तर तो हुकुमनामा हा कायम राहतो. तो हुकुमनामा हा ज्यांच्या विरुद्ध निकाल झालेला आहे त्यांच्या वारसांवर सुद्धा बंधनकारक राहतो. जेव्हा दाव्याचा निकाल झाल्यानंतर काही दिवसांनी किंवा काही वर्षांनी दाव्यामध्ये नमूद केल्याप्रमाणे तसेच बेकायदेशीर कृत्य पुन्हा प्रतिवादी करीत असेल तर पूर्वी झालेल्या निकालाच्या आधारेच आपण त्या प्रतिवादी विरुद्ध अंमलबजावणीचा अर्ज दाखल करू शकतो. त्या अंमलबजावणीच्या अर्जासाठी मुदतीचे बंधन नाही. एखाद्या केसमध्ये निरंतर ताकिदीचा आदेश झाल्यानंतर त्याच्या अंमलबजावणीसाठी मुदतीच्या कायद्याचे कोणतेही बंधन नाही आणि तो निकाल त्यांच्या वालीवारसांवर सुद्धा बंधनकारक असतो. असा महत्त्वपूर्ण निर्णय माननीय सर्वोच्च न्यायालयाने सरस्वती देवी विरुद्ध संतोष सिंग व इतर या केसमध्ये 2025 साली दिलेला आहे. त्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटलेले आहे की निरंतर ताकिदीच्या आदेशाचा झालेला हुकुमनामा याची अंमलबजावणी करण्यासाठी कोणतीही मुदत नाही, मुदतीच्या कायद्याचे कोणतेही बंधन त्याला येणार नाही आणि तो हुकुमनामा हा ज्यांच्या विरुद्ध झालेला आहे त्या व्यक्तीच्या विरुद्ध किंवा त्यांच्या वारसांच्या विरुद्ध. त्यामुळे जर आपण एखाद्या व्यक्तीच्या विरुद्ध निरंतर ताकिदीचा हुकुमनामा म्हणजेच आदेश मिळवलेला असेल आणि त्या हुकुमनाम्याच्या आदेशानंतर त्या हुकुमनाम्याचा भंग करून जर कोणी कोणते बेकायदेशीर कृत्य करत असेल तर आपण त्या हुकुमनाम्याच्या आधारे अंमलबजावणीचा अर्ज दाखल करू शकतो. त्यामध्ये त्या प्रतिवादीला दिवाणी तुरुंगवासाची शिक्षा व दंड आणि नुकसान भरपाईसुद्धा होऊ शकते. त्यामुळे एखादा मनाईचा आदेश झालेला आहे, तो जुना आहे आणि त्याची अंमलबजावणी किती दिवसामध्ये करता येईल या सर्व प्रश्नांची उत्तरे माननीय सर्वोच्च न्यायालयाने या न्यायनिर्णयामध्ये दिलेली आहेत. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला शेअर करा. आपल्याला जर ही माहिती आवडत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही मराठी भाषेतून आपल्या भारतीय कायद्याची माहिती साध्या सोप्या शब्दामध्ये समजेल. अशाच प्रकारची माहिती ऐकण्यासाठी आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ ऐकत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेलायकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला नियमित येत राहतील. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा आणि या व्हिडिओला लाईक करून शेअरसुद्धा करा.